नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आज मी फक्त एक वाटी रव्यापासून एकदम पोटभरीचा असा नाश्ता बनवलेला आहे. फक्त एक वाटी रवा इथे इथे घेतलेला आहे, वापरलेला आहे आणि सगळ्या वस्तू आपल्या घरात अवेलेबल असतात. आपण संध्याकाळी स्नॅक्स म्हणून ही रेसिपी नक्की बनवू शकता किंवा मुलांच्या टिफिनसाठी दिली तरी चालेल. एकदम क्रिस्पी होते, एकदम छान आणि टेस्ट तुम्ही बोलाल ना तर एकदम छान होते. तर नक्की तुम्ही एकदा करून बघा, तुम्हाला तर आवडे, म्हणजे लहान मुलांना तर आवडणारच, पण तुम्हाला पण नक्की आवडणार. तुम्ही पण ही रेसिपी नक्की परत परत बनवून खाणार. तर नक्की तुम्ही एकदा ही रेसिपी एकदा ट्राय करून बघा. झटपट होते आणि एकदम कमी साहित्यात होते. खूप छान असा स्नॅक्सचा पदार्थ तयार होतो. फक्त एक वाटी रव्यापासून जास्त वस्त आपल्याला म्हणजे साहित्य पण लागत नाही याच्यामध्ये आणि अगदी अर्ध्या तासामध्ये तयार होते. तर इथे बघा मी पाणी ठेवून घेतलेलं आहे. पाणी मी किती घेतलेलं आहे, दोन वाट्या पाणी घेतलेलं आहे. आपल्याला फक्त एक वाटी रवा घ्यायचा आहे. रवा कोणताही घ्या, तुमच्याकडे जाड असेल किंवा बारीक असेल, कोणताही रवा वापरला तरी चालतो. तर इथे दोन वाट्या मी पाणी टाकून घेतलेलं आहे. पाण्याला आपल्याला उकळी येऊन द्यायची आहे. त्याच्यामध्ये थोडं मीठ टाकायचं आहे, मीठ टाकून घ्यायचं आहे. पाण्याला उकळी येऊन द्यायची आणि त्यानंतरच आपल्याला रवा ह्याच्यामध्ये टाकायचा आहे. तर इथे बघा दोन वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे. उकळी आल्यानंतर मी एकच वाटी रवा घेतलेला आहे. रवा मी जाड होता माझ्याकडे, मी जाड रवा घेतलेला आहे. आणि आपल्याला उकळत्या पाण्यामध्ये आपण जेव्हा रवा टाकतो ना, एकदम फु म्हणजे एकदम फुलला जातो रवा आणि त्याने आपला नाश्ता ना एकदम क्रिस्पी, एकदम छान आणि लेयर्स, अगदी लेयर्स पण येतात त्या नाश्त्याला. नक्की बघा तुम्ही, ह्या माझ्या पद्धतीने एकदा तुम्ही करून बघा. तर इथे बघा रवा आपला गरम पाण्यामध्ये टाकल्यानंतर लगेच शिजला गेलेला आहे. तर आता याच्यामध्ये आपल्याला काय काय टाकायचं आहे बघा. इथे मी चिली फ्लेक्स टाकून घेतलेले आहेत. इथे तुम्ही हिरव्या मिरचीचा पण वापर करू शकता. तर मी चिली फ्लेक्स होते, मी माझ्याकडे चिली फ्लेक्स टाकून घेतलेले आहे. चिली फ्लेक्सनी नाश्ता म्हणजे छान असा टेस्ट वेगळी लागते. तर आपण हिरव्या मिरचीचा नेहमीच वापर करतो आणि आपल्याला कोथिंबीर थोडी जास्त टाकून घ्यायची आहे. तर बघा मी रवा मीठ टाकून घेतलेलं आहे, चिली फ्लेक्स टाकलेली, कोथिंबीर टाकलेली रव्यामध्ये आणि रवा मस्त असा एकच वाटी रवा आहे मैत्रिणींनो, तर मस्त असा फुगल म्हणजे किती फुलला आहे बघा. तर फक्त एक वाटी र रव्यामध्ये आपला मस्त असा पोटभरीचा नाश्ता तयार होतो. तर आपल्याला एक मिनटासाठी रवा व्यवस्थित असा मिक्स, म्हणजे आपण ज्या वस्तू टाकल्या त्याच्यामध्ये व्यवस्थित अशा मिक्स झाल्या पाहिजे. आपण मीठ मीठ पण टाकून घेतलेलं आहे, सगळं व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. आणि आपल्याला एक एक ते दोन मिनटासाठी झाकण ठेवून ठेवून द्यायचं आहे, म्हणजे मस्त आपला रवा हा फुलल्या जातो. तर थंड थोडा अर्धा थंड करून घ्यायचा आहे आणि एका ताटामध्ये ताटाला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे.
तेल लावल्यानंतर बघा आता मी जे मिश्रण होतं ते ताटामध्ये काढून घेतलेलं आहे आणि वाटीच्या किंवा चमच्याच्या साहाय्याने गरम आहे त्याच्यामुळे व्यवस्थित एक साईज पसरून घ्यायचं आहे, नाहीतर कुठे जाड आणि पातळ, त्याच्यामुळे आपण जे वड्या कापल्या जाणार त्या जाड पातळ होतील. तर आपल्याला व्यवस्थित असं पसरून घ्यायचं आहे सगळं. तर आपल्या ज्या कडा आहेत त्या आपण व्यवस्थित प्लेन करून घ्यायच्या आहेत. तर थंड झाल्यानंतर आपल्याला वड्या कापायच्या आहेत. तर मी ते प्लेन करून घेते. तर बघा प्लेन करून घेते मी. तर इथे थंड झालेलं आहे. आता मी चाकूच्या साहाय्याने तुम्हाला पाहिजे तो आकार तुम्ही देऊ शकता. तर मी ते चौकोनी करून घेतलेला आहे आकार. थंड झाल्यानंतर कसं व्यवस्थित कापता येतात, त्याच्यामुळे थंड झाल्यानंतरच कापून घ्यायचे आहेत. तुम्हाला पाहिजे तो आकार, तुम्हाला मुलांना पाहिजे तसं अट्रॅक्ट करण्यासाठी तसा तुम्ही आकार देऊ शकता याला. तर बघा थंड झाल्यानंतर आता मी काढून घेते आहे वड्या. तर बघा किती मस्त अशा झालेल्या आहेत आणि प्लेन एकदम व्यवस्थित करून नंतरच वड्या करायच्या आहेत. आणि थोडं पीठ थंड होऊन द्यायचं, म्हणजे ते थंड करून घ्यायचं आहे थापल्यानंतर. आणि ताटाला खाली तेल लावायचं नाही तर चिटकल्या जाणार ते. तर बघा किती मस्त अशा वड्या तयार झालेल्या आहेत. तर आता मी पूर्ण सेपरेट करते आणि तळून घ्यायचे आहेत आता आपल्याला. तर इथे मी ते तेल ठेवलेलं आहे तापण्यासाठी. तेल एकदम कडक तापून घ्यायचं आहे आणि आपली गॅसची फ्लेम फुल ठेवायची आहे. तर बघा आता फुल गॅसवरती मस्त अशा क्रिस्पी तळून घ्यायच्या आहेत. तर आता मी थोड्या टाकून घेते आणि तुम्हाला दाखवते. तर मैत्रिणींनो खूप मस्त झालेल्या, एकदम लेयर्स पण आलेल्या आणि एकदम फुगलेल्या मस्त अशा. तर आता मी तेलामध्ये टाकून घेते. गॅस फुल ठेवायचा, गॅस कमी करायचा नाही, नाहीतर नरम पडतात त्या. आपल्याला फुल गॅसवरच तळून घ्यायच्या आहेत. तर बघा कशा मस्त अशा फुगलेल्या पण आहेत आणि एकदम मस्त लेयर्स पण आलेले आहेत. तर फुल गॅसवर तळून घेत आहे मी. तर नक्की मैत्रिणींनो तुम्ही करून बघा, मुलांना द्या, मुलांना नक्की आवडेल. मग मुलं नेहमी हेच बनवून मागणार.
नुसतं फुगला तू.
आत्ता पुढल्या काढ.
हम्म,
तिकडे दाखव.
तुम्ही हे चटणीबरोबर किंवा सॉसबरोबरही खाऊ शकता.
दुसरा टाक.
सॉसबरोबर खूप छान लागतात. तर आता मी एक हे काढून घेतलेलं आहे, आता दुसरा टाकून घेत आहे. तर बघा एकाच वाटीमध्ये फक्त
तो फुगलाय.
नाही, थांब, टाकू परत.
एकदम प्लेटभर, मोठ्या प्लेटभर तयार झालेल्या वड्या.
काढताना दाखव फक्त हं.
खरंच आहे.
आता ह्या टाकून घेतल्या, ह्या पण तळून घेत आहे मी. आणि मैत्रिणींनो, कसा वाटला हा व्हिडिओ नक्की मला कॉमेंट्स करून सांगा. व्हिडिओ थोडा जरी आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.
खूप जड असते.
आणि ही ना रव्या म्हणजे एक वाटी रव्यापासून किती मस्त असा नाश्ता तयार होतो. म्हणजे कसा वाटली ही माझी रेसिपी, कशी वाटली तुम्हाला नक्की मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा.
हम्म.
तर बघा किती मस्त अशा क्रिस्पी, कलर पण इतका अप्रतिम आलेला आहे, टेस्ट तर एकदम छान झालेली मैत्रिणींनो.
बाहेर असे मस्त फोटो घेऊन.
तर कसा वाटला video like share subscribe, bye.
करवंद.